हाय हॅलो नमस्कार, मी शोभा. आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत करत आहे. सकाळच्या वेळेला आम्ही फिरायला निघालेलो आहोत आणि फिरायला जायच्या आधी आई घरापुढे मोगऱ्याची झाडे लावलेली आहेत, तर आई मोगऱ्याची फुले तोडत आहे. फुले तोडून झाल्यानंतर आई, मी आणि अधिराज मॉर्निंग वॉक करायसाठी निघालेलो आहोत. एवढी गावली पुढं झाडाची. चला फिरायला. मग अशी जास्त होतं दुःख, आता जरा कमी झालं. हा, आधी कसं दिसतंय आधी दुःख पडल्यामुळं? हा रानात. हा हो, मान फिरवते ना.
म्हशीच आहे म्हशीच मोठी.
असं आपण मसरांना पहिल्यांदा रडकांना चारा शिकवायचं काय ग? कालाडाला मी अशी लहानपणी चारा शिकायची. हो, एक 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 असं वासच घेत बसले का काय?
बाळा खा, उन्नी उन्नी बाळा खा, चांगला आहे बाळा खा.
ही खाते का नाही?
चांगलं आहे, चांगलं आहे बाळा. <laughs> चांगलं आहे बाळा म्हणणे तर काय सुरुवात केलं. <laughs>
काय झालं या?
ती काय माहिती का मग खाणं झाले.
त्याला किती उशीर खायला? कुठल्या बाई?
अहो लय शेंगा द्या. तिथं आम्ही दोन दोन किलो शेंगा काढले त्या.
होय.
हो, त्या याला उलट लय शेंगा चांगल्या उलट इथल्या तिथल्या उलट खिडक्या तरी पण ह्या चांगल्या शेंगा.
खा की खा, खाई खा खा
त्या आबाने सगळ्या हे झाल्या.
खा खा खा
भरले बाय सगळं.
खा. नाही खात. परीची शाळा आहे वे. कितवीला आहे? हो कोक मारायला आले करते की नाही?
तोडायची त्या.
हा.
आता कसं जर तोड आली तर परत मग अवघड होईल.
हो.
पावट्याच्या शेंगा,
वर पिशवी. आता त्या ह्याच्या संगोमाच्या बाजूला का नाही आता पूल भरले तिकडे.
पावट्याच्या शेंगा. मॉर्निंग वॉक करत करत आम्ही टोल नाक्यापर्यंत चालत गेलेलो आणि टोल नाक्याच्या कडेला माझ्या मावस बहिणीचे घर आहे, तिच्या घरी आम्ही आलेलो आहोत. मावस बहिणीच्या चालल्या होत्या चपात्या करायच्या, मग भाऊजींनी शेंगा तोडून दिलेल्या आणि नंतर आम्ही चहाही पिऊन नंतर तिथून नंतर माघारी घरी निघालेलो आहोत. अरे आम्ही परीच्या घरी गेलेलो, तिथनं मग त्या परीच्या पप्पांना तोडून दिल्या त्या कडू शेंगा.
हो गेलेलो. अगं यार कुठं कुठं गेलं, पहिलं परी, नंतर मग ती तर इकडे जाय.
हो, आमच्या दारापुढे एवढं छोटंसं सीताफळाचं झाड आहे आणि त्याला किती छानपैकी सीताफळ आलेलं आहे.
फिरायची का कुठं?
तर हे आहे आमच्या बाबांचं शेत आणि शेतामध्ये हा ब्रेड लावलेला आहे. आतमध्ये थोडा हरभरा आणि कोथिंबीर लावलेली आहे, त्याला आता फुलं आलेली आहेत आणि शेताच्या कडेने चवळा लावलेला आहे. तर सकाळच्या वेळेला रोज आई मसरांना धुवायला जात असते, तर तेव्हा मसरांना धुवायला जाताना हे रानाचं शूट आहे ते केलेलं आहे. मुलांना ख्रिसमसची सुट्टी असल्यामुळे मी आली आहे माहेरी आणि मार्गशीर्ष महिन्यातील आज आहे तिसरा गुरुवार. तर आज श्री लक्ष्मी देवीची पूजा मी माहेरामध्येच करणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे आणि वहिनींनी लक्ष्मी देवीची पूजेची छानपैकी मांडणी करून घेतलेली आहे.
कविता कोण वाचलाले? तू की कोण? तू वाचलालेस? तू वाचलालेस ना? मम्मी मला थांब थांब.
थांब की रे पिल्लू. तर अशी छानपैकी लक्ष्मी देवीची पूजेची मांडणी वहिनीने केलेली आहे आणि देवपूजा आज आराध्याने केलेली आहे आणि तिनेही आज उपवास धरलेला आहे.
अधिरा म्हणलं, अधिराची.
कसलं पावटे भारी दिसते ते.
अधिरा ची अधिराची.
पावटा भात तयार करण्यासाठी वहिनींनी आणि मी पावट्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. तर आज या तयार पिठापासून आपण गुलाबजाम तयार करणार आहे.
आणि
कधी बनवलेले?
काय माहिती, लय दिवस झाले.
आणि एक वर्षापूर्वी मम्मी काय म्हणले की अजून एक घ्या.
पिठामध्ये पाणी मिक्स करून आपण पिठाचा मऊसूत असा गोळा तयार करून घेत आहे.
दात काढ,
भाजी मोठी जर वाटी असेल तर दोन वाटी साखर आणि दोन वाटी पाणीही पाक तयार करण्यासाठी भरपूर होतो. पण गुलाबजामचे दोन पॉकेट असल्यामुळे या ठिकाणी मी साखर जास्त घेतलेली आहे. गुलाबजाम करण्यासाठी दोन वाटी साखर ही भरपूर होते. मी एक तारी पाक बनवत बसत नाही, फक्त साखरेचे पाणी फक्त दहा पंधरा मिनिटे बारीक गॅसवरती उकळून घेते. साडेतीन वाटी साखर घेतली आणि चार वाटी पाणी घेतलं. दोन पॅकेट गुलाबजामचे पीठ चांगले मौसूद मळून घेतले आणि नंतर हाताला थोडेसे तेल किंवा तूप लावून आपल्याला छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. वहिनींनी या ठिकाणी पावटा भात तयार करून घेतलेला आहे. आता या ठिकाणी पाक आपण उकळून घेतलेला आहे. तर गॅस आता आपण बंद करून घेत आहे आणि त्यामध्ये आता आपण वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडर घालून आपण पाक एकत्र मिक्स करून घेतलेला आहे.
गुलाबजाम तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे आणि आता गरम तेलात गुलाबजाम एक एक करून आपण सोडत आहे आणि गरम तेलामध्ये गुलाबजाम तळून घेत आहे. तर आज श्री महालक्ष्मी महात्म्य जे पुस्तक असते ते वाचण्यासाठी मिताली आणि जानू वाचायला बसलेले आहेत. तळून घेतलेले गुलाबजाम आपण आता तयार केलेल्या पाकामध्ये घालत आहे. सर्व गुलाबजाम पाकामध्ये मिक्स केल्यानंतर आपल्याला अर्धा तास तरी गुलाबजाम मुरायसाठी ठेवायचे आहेत.
काय तांदळाची.
तर आज आराध्यानेही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार उपवास केलेला आहे. तर आम्हालाही असे लग्नाच्या आधीपासूनच मार्गशीर्ष महिन्यातील उपवास धरायला आवडायचे. रात्रीच्या जेवणामध्ये वहिनींनी पावटा भात, पावट्याचे कालवण, चपाती आणि तांदीची भाजी आणि त्यासोबतच आहेत गुलाबजाम. तर असा रात्रीचा जेवणाचा बेत तयार केलेला आहे. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. आणि व्लॉग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा आणि वेळात वेळ काढून व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.